हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना मी थोडासा वेगळा विषय, तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल की आज नेमकं काय बोलणार आहे मी. तर बऱ्याच वेळा मला कमेंटही येतात, काही अशा काही तशा, तर म्हटलं एकदाच तुम्हाला सविस्तर सांगून टाकते, जेणेकरून ना सारखं सारखं मला त्या कमेंट येतात, तर त्याच्यामुळे म्हटलं सांगून टाक सांगूनच टाकावं. तर सगळ्यात पहिलं मी बघा, मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की माझा एक youtube channel होता आणि तो आता पुन्हा मॉनिटाईज झाल्यामुळे माझा शिलाईचा चॅनल होता तो मी असं दुसऱ्या कुणाला तर देणार होते. आणि मला वाटलं नव्हतं की मला इतके सारे डी एम येतील. कधीही तुम्ही मला बेस डी एम करून विचारत नाही की काजलबाई तू कशी आहेस, बरी आहेस का. आणि त्या दिवशी मला अक्षरशः इतके डी एम येत होते ना, मला रिप्लाय देता देता नाकी नऊ आले होते. इतके सारे मला त्या दिवशी डी एम आले ज्यावेळेस मी म्हटलं होतं की माझा चॅनल द्यायचा आहे म्हणून. आणि काही जण तर मला पैसे देऊनही चॅनल म्हणजे घेत होते, म्हणत होते की आम्ही तुला काही तुझा चार्जेस असेल देतो. बरेच जण म्हणत होते, एक दोन नाही तर बरेच जण म्हणत होते पैसे देऊन सुद्धा मी आम्ही तुझा चॅनल विकत घेऊ शकतो. मला वाटलं नव्हतं की एवढ्या कमी एवढ्या छोट्या चॅनलला सुद्धा इतकं असं म्हणजे तुम्हाला इतकी अशी गरज असेल एका चॅनलची असं मला कधीच वाटलेलं नव्हतं. तर मी तो चॅनल विकले विकला नाही आहे, दिला आहे, फ्रीमध्ये दिला आहे. कारण मला असं वाटलं की त्या मी खूप सारे मला डी एम आले, त्याच्यातून मी निरकून निरकून काही वेगळे केले, कारण मला असं वाटत होतं माझा जो चॅनल आहे ना त्यातून लोकांना शिकण्यासारखं, त्यांना बघण्यासारखं, त्यांना काहीतरी भेटण्यासारखं व्हिडिओ त्याच्यावरती गेले पाहिजेत. आणि म्हणून मी ठरवलं की अशाच व्यक्तीला तो चॅनल द्यायचा की तो त्याचा पुढे जाऊन थोडासा चांगला वापर करू शकेल असं मी ठरवलं होतं. आणि म्हणूनच मी तो चॅनल दिलेला आहे. आणि त्यामुळेच तुमच्या बऱ्याच कमेंट येत आहेत की ताई तुझे व्हिडिओ आम्ही दुसऱ्या चॅनलवरती बघितले वगैरे, तर तो माझा चॅनल आहे, मी तो त्यांना दिलेला आहे. त्याच्यामुळे माझ्या आधीचे जे व्हिडिओ होते ते त्याच्यावरतीच आहेत. आणि आता त्यांनी त्यांचं नाव वगैरे चॅनलला दिलेलं आहे, त्याच्यामुळे ते तुम्हाला तसं वाटतंय. तर असाच माझ्याकडे बसूनच राहिला असता तो चॅनल, तर म्हटलं देऊन टाकावं, एखाद्याचं भलं झालं तर चांगलंच आहे ना, तेवढंच काहीतरी पुण्य आपल्या पदरात. तर असं आहे, त्याच्यामुळे तुम्ही गैरसमज करून घेऊ नका की माझे व्हिडिओ तू कोणीतरी कॉपी करून त्यांच्या चॅनलवरती वगैरे टाकते, असं काहीही नाही आहे. तो माझा चॅनल होता, तो मी दिलेला आहे आणि फ्रीमध्ये दिला आहे, पैसे वगैरे घेतलेले नाही आहे. बरेच जण पैसेही देत होते पण मी ते नाही घेतले. आणि त्याच्यानंतर आता एक मला सारखीच म्हणजे कमेंट येत आहेत बरं का की तू इतके कमी पैसे, इतके शिलाईचे चार्जेस कमी घेते. तर मी पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते की मला मी कोणत्या कोणत्या ब्लाऊजला, कोणत्या कोणत्या ड्रेसला किती किती पैसे घेते ते तुम्हाला थोडक्यात सांगते, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल. तर बघा, साधा जर कुर्ता असा जो आपला सिंपल टॉप असतो तो जर शिवायचा असेल तर त्याचे मी फक्त शंभर रुपये घेते. कपडा त्यांचा, माझी शिलाई फक्त शंभर रुपये, धागा वगैरे सगळं माझं, मेहनत माझी, त्याचे मी शंभर रुपये घेते. अस्तरवाला असेल तर मी एकशे ऐंशी रुपये घेते, अस्तर माझा असतो आणि कपडा त्यांचा असतो आणि माझी मेहनत अस्तरसोबत मी एकशे ऐंशी घेते, दोनशेही घेत नाही अस्तरवाल्या टॉपचे.
त्याच्यानंतर आपण ब्लाऊजकडे येऊया. तर मी साध्या ब्लाऊजचे शंभरच घेते, बिना अस्तरच्या ब्लाऊजचे. आणि अस्तरवाला ब्लाऊज असेल तर मी आता दोनशे घेते, कारण आधी मी दीडशे घ्यायचे, पण मला आता परवडत नाही. कारण ब सगळेच जरी साधा अस्तरवाला जरी ब्लाऊज असेल तर त्याला दोऱ्या लावाव्या लागतात किंवा पायपिंग वगैरे ह्या त्या गोष्टी, त्याच्यामुळे मी त्याचे दोनशे घेते आणि अस्तरवाल्या ब्लाऊजचे दोनशे घेते. त्यानंतर मग जो आपला फोटक प्रिन्सेस हे सगळे सगळे ब्लाऊज आहेत ना अस्तरवाले, कोणताही अस्तरवाला ब्लाऊज असू द्या, पाठीमागं मी थोडीशी गळ्याचा शेप वेगवेगळे देईन, थोडीशी डिझाईनही देते त्याच्यामध्येच, दोनशेमध्येच हे सगळं मी करते. त्याच्यानंतर ज्यावेळेस मी साडीचा ड्रेस शिवते, एखादा साडीचा घागरा शिवते, तर त्याचे मी बघा साडीचा ड्रेस असतो ना वन पीस पूर्ण अनारकली, त्याच्यामध्ये साधारणतः चार मीटर अस्तर लागतं आणि चार मीटर अस्तरचे होतात बघा आता चाळीस रुपयाला मीटर असतो. खालचा जो घेरचा अस्तर असतो ना तो मी अडीच किंवा तीन घेते. मग चार एक चार, चार दोन आठ, चार एक बारा, एकशे वीसचा तो आणि तीस रुपयाचा वरचा, म्हणजे असा दीडशे रुपयाचा अस्तर होतो. आणि मी पूर्ण शिलाई अडीचशे रुपये घेते किंवा दोनशे सत्तर, जास्तीत जास्त दिलीच तर मग तीनशे घेते. म्हणजे माझे शंभरच रुपये त्याच्या मागे मला सु शिलाई भेटते साडीच्या ड्रेस मागे सुद्धा शंभर रुपये रुपये माझा फायदा होतो, जास्त फायदा होतच नाही. आणि स्कर्ट जरी शिवला तरी स्कर्टमध्येही तसंच होतं, स्कर्टचे सुद्धा शंभरच रुपये मला भेटतात, कारण त्याच्यामध्ये सुद्धा तीन मीटर अस्तर लागतं, त्याच्यामुळे मग तेवढेच पैसे भेटतात. आणि ज्यावेळेस मी पूर्ण ब्लाऊज आणि घागरा म्हणजे पूर्ण साडीचा घागरा शिवते तर त्यावेळेस मला चारशे रुपये भेटतात, दोन्हीचे दोनशे दोनशे असे. त्या त्यामध्ये तर मला अजिबातच परवडत नाही, कारण ज्यावेळेस फक्त स्कर्ट शिवते त्यावेळेस अडीचशे देतात, त्याच्यामुळे माझा शंभर फायदा होतो. पण ज्यावेळेस घागरा शिवते त्यावेळेस खालचा जो घेर असतो त्याला अडीच ते तीन मीटर अस्तर लागलेलं असतं, त्यामुळे मग मला त्याच्यात फक्त दोनशे आणि वरच्या ब्लाऊजचे दोनशे असे परवडतच नाही, कारण मला फक्त त्याच्यामध्ये पूर्ण घा वरचा ब्लाऊज आणि खालचा घागरा ह्याच्यामध्ये फक्त दीडशे रुपये प पडतात. वरच्या ब्लाऊजचे शंभर आणि खालच्या खालच्या घागऱ्याचे पन्नासच रुपये भेटतात मग. आणि इतकं माझं फिनिशिंग पण काही खराब नसतं. आता तुम्ही म्हणाल की एवढी कमी शिलाई का घेते, तर मी ना बरेच जणांच्या, आता मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं मी शिलाई शिकताना की मी सायली फॅशन डिझायनर वगैरे त्यांचे व्हिडिओ चांगले आहेत वगैरे, मी तिचे एवढे बघितले नाही आहेत पण चांगले आहेत. पण तिची शिलाई ऐकून ना म्हणजे ती शिलाई स्पष्टपणेच उघड सांगते आणि तुम्हालाही मला सांगायला काहीच नाही. तिची तर म्हणजे साधा ब्लाऊज जसं मी ब्लाऊज शिवून देते ना तशा ब्लाऊजची ती सहाशे सातशे आणि का एक फक्त लेस नुसती अशी गोटा तसली मण्यावाली लेस लावली ना तर ती चौदाशे पंधराशे घेते. मलाच कळत नाही तिचे इतके रेट कसे काय आहेत. म्हणजे बरेच जण आहेत यूट्यूबवरती पण इतकी शिलाई कोणी नाही घेते. जोंधळे क्रिएशन आणि ती दोघी मला वाटतं सगळ्यात जास्त शिलाई घेतात यूट्यूबवरती सुद्धा, जेवढे चॅनल आहेत ना तेवढ्यामध्ये एवढी शिलाई जर भेटली एका ब्लाऊजच्या मागं जर सहाशे रुपये भेटलं तर किती फायदा होईल ना. मग तर मी सारी कामं सोडून तेच काम करेन. पण इथे सुद्धा शिलाई कमी आहे असं नाही. इथे ज्यावेळेस आता इथं साडीला पिकोफॉलला इथं पन्नास रुपये आहे, दुसरीकडे पन्नासच आहे, त्याचे परवडतं, सगळीकडे सेमच आहे. आता तुम्ही म्हणाल मग तू एवढी कमी पैसे का घेते, तर जसं की तुम्हाला माहीत आहे की मी कधी मशीन बघितलीही नव्हती. माझ्या म्हणजे रुद्र दीड अडीच दोन वर्षाचा असेल त्यावेळेस मी मशीन घेतली, तुम्हाला माहीत आहे ही. आणि मशीन मी ह्यासाठी घेतली होती की माझी जी आम्ही लांब राहतो मार्केटपासून, मला सारखं ते टी शर्ट घेतला फिटिंग करावा लागायचा, टॉप घेतला फिटिंग करावा लागायचा, मग मला तिकडं जाऊन येडं घालून नको वाटायला लागलं. मग मी इथंच मशीन घेतली, म्हणलं बाकी काही नाही करायचं, आपलं फिटिंग वगैरे तर किंवा स्लीव्ज लावणं आपलं एवढं छोटं छोटं काम तरी होईल म्हणून मी मशीन घेतली होती. आणि नंतर मी हळूहळू शिकत गेले, शिकत शिकतच म्हणजे बरेच जण माझ्याकडे यायलाही लागले की फिटिंग करून दे, कुठं बाहेर लावून दे, असली कामं यायला लागली. त्याच्यानंतर कुठं मॅक्सी शॉर्ट छोटी कर, कुठं पॅन्ट छोटी कर, असलीही कामं यायला लागली. मग हळूहळू हळू माझं इतकं म्हणजे काम वाढत गेलं की आता बघा ऑगस्ट दोन हजार बावीसला काहीतरी मी मशीन ही घेतली होती ही वाली. आणि त्यानंतर बघा आता ऑगस्ट तेवीस, ऑगस्ट चोवीस, दोन वर्ष होऊन गेलेत माझ्या या मशीनला. आणि कोणताही तुम्ही क्लास करता बाहेर त्यावेळेस तुमचं सहा सात महिने शिकण्यामध्येच जातात. मी तर त्या पहिल्या दोन महिन्यामध्येच माझ्याकडे कस्टमर यायला लागले होते. माझा कोणताही क्लास नव्हता, कधी मशीनही बघितली नव्हती. जसं की तुम्हाला माहीत आहे आम्ही किती म्हणजे शेतकऱ्यांची, आमचं घर तुम्ही बघितलं जाता गावाकडे गेल्यानंतर ना आमच्या घरी मशीन आहे, ना आमच्या शेजापाजारी मशीन आहे, ना कुठं मशीन बघितली होती. आमचे जरी ब्लाऊज शिवायचे झाले तर आमचे वडीलच घेऊन जायचे पाच मिसनीवरती, तिकडे शिवाय टाकायचे आणि मग ते घेऊन यायचे. माझ्याकडे तर नव्हतेच, पण माझ्या आईचं किंवा माझा शाळेचा ड्रेस असेल तोही आमचा पाच मिसनीवरच शिवायला जायचा, तेही माझे वडील टाकायचे. आम्ही कधी गेलोच नाही ड्रेस शिवाय टाकाय आणि कधी ह्यालाच गेलोच नाही. आणि गेलो तरी मग त्यांच्यासोबत फक्त माप द्यायला जायचो एवढंच. त्याच्यामुळे मग मी शिकत गेले, शिकत शिकत मला आता अगदी थोड्याच दिवसामध्ये मी चांगलं शिकत गेले. हा सुद्धा टॉप आहे ना माझा तेव्हाच आहे, ह्याला सुद्धा दीड वर्ष झाला असेल हा टॉपचा, तेव्हा शिवलाय. बघा याचं फिनिशिंग तुम्ही बघू शकता, याचं गळ्याचं फिनिशिंगसुद्धा अगदी छान आहे, एवढा काय असं खराब नाही. फिटिंग पण माझं जे पण मी शिवते ना त्याचं फिटिंग प्रॉपर असतं, फक्त माझं ना फिनिशिंगमध्ये थोडंसं बिघडतं. आता मी क्लास तर पहिल्या गोष्ट केलेला नाही आहे ना, कधी मशीन बघितली, यूट्यूबवरती बघून शिकले मान्य आहे, पण मी जास्त असं प्रॉपर क्लास वगैरे यूट्यूबवरती सुद्धा केलेला नाही आहे. आता समजा मला एखादा साधा ब्लाऊज शिवायचा तर मी तेवढाच एक व्हिडिओ बघते की साधा ब्लाऊज कसा शिवावा, तो व्हिडिओ बघितला की त्याच्या काही नोट्स काढून मग तो ब्लाऊज मी शिवायला शिकले, असं केलं आहे. पण जरी यूट्यूबवरती सुद्धा बघितलं तरी अगदी झूम करून दाखवत नाही. रिअल बघणं आणि मोबाईलमध्ये बघणं याच्यामध्ये खूप फरक आहे, खूप जास्त फरक आहे. कारण रिअल आपल्याला दिसतंय कुठं नेमकी शिलाई जाते काय, पण कितीही आपलं आपण व्यवस्थित बघितलं तरी यूट्यूबचे जे व्हिडिओ असतात व्हिडिओमध्ये अगदी एक्झॅक्ट शि शिलाईचा दोरा कुठनं चालला हे अजिबात समजत नाही. त्यामुळे आता मला सुरुवातीला मी ज्यावेळेस दाब शिलाईचं शिकले त्यांच्याकडून त्यावेळेस दाब शिलाई मी ह्या टोकावरती द्यायची. त्याच्यानंतर मी बाकीचे दोन चार व्हिडिओ बघत गेले, मग काहींनी झूम करून दाखवलं, काहींनी असं दाखवलं. जोपर्यंत झूम जास्त झाला नाही तोपर्यंत मला माहीतच नव्हतं की दाब शिलाई अस्तरच्या कपड्यावरती द्यायची असते. त्याच्यानंतर मला ते माहीत झालं की नाही, दाब शिलाई अस्तरच्या कपड्यावरती द्यायची असते. तो त्याच्या आधी तर मी वरच्याच कपड्यावरती देत होते.
कारण मला माह दिसत नाही एवढं. यूट्यूबचे व्हिडिओ जर आपण ठीक आहे, काही डिझाईन्स काही शिकण्यासाठी ठीक आहेत, पण अगदी प्रॉपर एकदम झूम करून आपल्याला दिसत नाही, रिअल जसं दिसतं तसं. आणि महिनाभरसुद्धा असा ऑफलाईन क्लास करणं आणि यूट्यूबवरती बघणं ह्याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. आणि मग मी असेच काही काही शिकत गेले आणि सुरुवातीलाच मला खूप छान जमायला लागलं. मी अगदी माझे धोती पॅन्ट, वरचं टॉप वगैरे सगळं शिवायला लागले आणि मला खूप छान जमायला लागलं. साडीचे ड्रेस वगैरे मी माझे स्वतःचे शिवायला लागले. त्याच्यानंतर सहाच महिन्यामध्ये माझ्याकडे लगेचच कस्टमर यायला लागले ब्लाऊज वगैरे शिवण्यासाठी. सहा सात महिन्यामध्येच, क्लासही न करता सहा सात महिन्याच्या आतच माझ्याकडे ब्लाऊज. सुरुवातीला खूप जास्त माझे ब्लाऊज बिघडले कस्टमरचे. मी पैसे द्यायचे त्यांना की बाबा शिवून पण मीच द्यायची आणि पैसेही मीच द्यायची त्यांना. कारण मग माझ्याकडे त्या द्यायच्या, मी म्हणायची मी शिकते, द्यायचं असेल तर द्या, मग त्या दे द्यायच्या. आणि देऊन मग माझं थोडंसं बाकीच ब्लाऊज बरोबर असायचा, पण हा कटोरीचा जो टोक आहे तो माझा इकडंच जास्त झुकायचा ह्या साईडला. आणि मग त्या बायका म्हणायच्या तुझं असं कसं इकडं कटोरी आली, तर मग मी त्यांना स्वतःचे पैसे द्यायची, शिवायचीही मीच, पैसेही मी त्यांना द्याय देत होते. सुरुवातीला माझं असंही झालं. आणि मग नंतर हळूहळू चुका समजत गेल्या, अनुभव येत जातो. कोणती गोष्ट आपण ज्यावेळेस शिकतो आणि आपल्या आपल्याकडून चूक होते त्यावेळेस आपल्याला त्याच्यातून काहीतरी नक्की शिकण्यासारखं असतं. काहीही असू द्या, मग ती कोणतीही गोष्ट असू द्या. नॉर्मल आपण एक्झाम्पल घेऊया की झाडू मार झाडू मारतोय आपण आणि झाडू आता सुरुवातीला कसा मारतो, आडवा मारतो, उभा मारतो, कसा मारल्यानंतर प्रॉपर होतो हे सुद्धा आपण शिकतच जातो ना, अनुभव असतो तो सुद्धा एक. आणि नॉर्मल मग तसे अनुभव मला येत गेले हळूहळू आणि मी शिवत गेले. आणि मागच्या एक वर्षापासून तर माझ्याकडे इतके जास्त कस्टमर आहेत की मीही सांगू शकत नाही मी किती ब्लाऊज शिवलेत ते आणि किती साडीचे ड्रेस शिवलेत, किती घागरे शिवलेत. लहान मुलींचे अगदी म्हणजे माझ्याकडे मी सांगते, माझ्याकडे कपवाला ब्लाऊज अजूनही नाही आहे, नाही आहे माझ्याकडे कपवाला ब्लाऊज. आणि मी ज्यावेळेस माझ्याकडे फर्स्ट टाईम कपवाला ब्लाऊज शिवायला आला त्यावेळेस मी चक्रम झाले होते की बापरे मला येईल का नाही, घेऊ का नको, तरी मी रिस्क घेऊन तो ब्लाऊज शिवला होता. त्याचा व्हिडिओसुद्धा खूप viral झाला होता यूट्यूबवरती माझा शॉर्टमध्ये. तर शिवला होता तो मला आला. आणि मग असंच असंच मी धाडस करत गेले की नाही येतं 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 आणि मग येत गेलं मला, येत गेलं ह्याचा मला आनंद आहेच, पण मला फिनिशिंग इतकं असं प्रॉपर जमत नाही. फिटिंग जमतं पण फिनिशिंग नाही जमत, जास्त अगदीच क्लिअर असं जमत नाही. बऱ्यापैकी पूर्ण मी नव्वद टक्केच्या आसपास घेऊन जाते. आता परवाचं मी कमळासन टाकलं होतं व्हिडिओ, आयुष्यात पहिल्यांदा मी कमळासन शिवलं होतं त्या दिवशी, तेही असंच अंदाजे न बघता शिवलं होतं. आणि तरीसुद्धा मला त्याच्यावरती कमेंट आल्या की फिनिशिंग नाही जमलं वगैरे. कसं तुम्ही तरी अपेक्षा ठेवता की कोणताही क्लास न करता की माझ्याकडून म्हणजे प्रॉपरच फिनिशिंग आलं पाहिजे, असं कसं अपेक्षा ठेवू शकता हेच मला समजत नाही आहे. आणि मी बऱ्याच वेळा सांगितलंही आहे की माझा क्लास नाही झाला तरीही तुम्ही तसं कमेंट करता की फिनिशिंगचा प्रॉब्लेम होतोय तुझा वगैरे. तर ठीक आहे ना, फिनि फिनिशिंगचा प्रॉब्लेम होतोय म्हणजे मी करते काहीतरी क्रिएटिव्हिटी जुगाड करून घरच्या घरी काहीतरी करते, याचा मला स्वतःलाच आनंद आहे. तर हेच एक रिझन आहे की मला फिनिशिंग इतकं असं प्रॉपर जमत नाही, त्याच्यामुळेच मी पैसे कमी घेते, अजूनही कमीच घेते.
आता मला बऱ्यापैकी चांगलं फिनिशिंग जमतं असं मला वाटतं. ब्लाऊजचं वगैरे तुम्हाला आता मी शिवून एखादा दाखवेन त्यावेळेस मी तुम्हाला टाकेन व्हिडिओ. तर मला बऱ्यापैकी चांगलं जमतं फिनिशिंग, असं नाही की जमतच नाही. अगदी इलॅस्टिक लावायचं आहे म्हणा पॅन्टला, ते सुद्धा अगदी प्रॉपर इलॅस्टिक मला लावता येतं. खूप साऱ्या गोष्टी आहेत. चेन अगदी इकडच्या साईडची मला प्रॉपर लावता येते, कपवाले ब्लाऊज प्रॉपर शिवता येतात. फिनिशिंग म्हणजे बिघडतं कुठं थोडक्यात, हा गळ्याचा जो शेप आहे म्हणा थोडासा इकडे तिकडे होतो आणि जी शिलाई आहे हे जो दिसतो पार्ट तो थोडासा अगदी किंचित इकडं तिकडे दिसतो. बाकी मला वाटत नाही की एवढं असं फिनिशिंग बिघडतं. बिघडलं असतं तर कस्टमर माझ्याकडे आलेच नसते असं मला वाटतंय. आणि मग मला असं वाटतं की ठीक आहे, आपली सुरुवात आहे, आपण क्लास न करता शिकलोय तर सुरुवातीला ठीक आहे ना, कमी पैसे घेऊया. हळूहळू माझं डिझायनिंगचं जे हे असतं, आपल्याला डिझायनिंग करता येणं, फिनिशिंग चांगलं प्रॉपर येणं, हे अजून एक वर्षभर याच्यामध्ये मला वाटतंय की वर्षभर माझे जे शिलाईचे रेट आहेत तर मी असेच ठेवावेत, त्याच्यानंतर मग हळूहळू थोडं थोडं वाढवावे असं माझं चाललंय. कारण आता मला बऱ्यापैकी जमतं आणि अजून एक वर्ष गेलं तर अगदी बऱ्यापैकी जमेल असं मला वाटतंय. आणि त्याच्या पुढच्या वर्षी तर मग प्रॉपरच जमेल असंही मला वाटतंय. आता वाटून फक्त काही नाही, जर समजेलच आपल्याला पुढे जसं आपण जाऊ तसं. तर हे एकच रिझन आहे की मी शिलाईचे कमी पैसे घेते, माझ्या मेहनतीचे पैसे मला येत नाही. रुद्राचे पप्पाही म्हणतात की इतकं तू काम करते आणि ते एवढे एवढेसे पैसे घेते, मग काय ते काम करून फायद्याचं आहे. तर मी त्यांना म्हणते की नाही, त्याच्यातून मला काहीतरी अनुभव येतो, शिकायला भेटते, हेच खूप आहे. शिकायला भेटून जर आपल्याला दोनशे रुपये भेटत असतील तरी खूप आहे माझ्यासाठी. आणि आता मला खूप चांगलं येतं ब्लाऊज बा ब्लाऊज वगैरे तर अगदीच प्र बरोबर येतात, काही चुकत नाही ब्लाऊजमध्ये वगैरे. फक्त कपडा असेल त्यानुसार मग ते असतात. तर त्या दिवशी जे जे कमळ आसन दाखवलं ते सुद्धा थोडासा असा सिल्की कपडा होता, खालचा जो हे होतं ना त्याचा, त्याच्यामुळे ते थोडंसं असं गोळा झाल्यासारखं मलाही जाणवलं की गोळा झाल्यासारखं झालंय, त्याच्यामुळे तुमच्या कमेंट आल्या मला. बाकी मला असं वाटत नव्हतं की पाकळ्यामध्ये कुठे काय फिनिशिंग बिघडलंय वगैरे. आता जो जसा आकार देईल तो तसा आकार घेत जातो. आणि मेन म्हणजे ना इंस्टाग्रामवरती माझे व्हिडिओ बऱ्यापैकी चालतात, मी कोणतेही व्हिडिओ टाकू चालतात आणि मला जास्त अशा वाईट कमेंटही येत नाही निगेटिव्ह. यूट्यूबलाही नाही नाही येत मला निगेटिव्ह कमेंट. आणि तुम्ही ज्या केला तीही निगव निगेटिव्ह नाही आहे. तुमचं म्हणणं आहे की फिनिशिंग एवढं प्रॉपर जमत नाही, तर मी आज तुम्हाला सांगूनच टाकले की मला एवढं प्रॉपर असं फिनिशिंग का नाही जमत, पण शिवता मला शंभर टक्के चांगलं येतं असं मी स्वतः म्हणेन. कारण आता तुम्ही माझे शिलाईचे व्हिडिओ बघताच आहात, मी अगदी बरोबर शिवते. आता काही थोडंफार इकडे तिकडे होत असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही सांगता की असं कर ते तसं कर, ते सुद्धा ऐकून खरं तर छान वाटतं. तर हा असं होतं, तर त्याच्यामुळेच मग मला थोडंसं आपलं कमी चार्जेस घ्यावेस असं वाटतं. पण पुढे हळूहळू मी वाढवेन आणि हळूहळू मग आपला म्हणतात ना एक बिझनेस आपला असं थोडक्यात घरगुती का होईना होत जातो. तर बघू पुढचं पुढं जसं होईल तसं होईल. पुढे अजून काय जॉबचं पण कधी कधी घुटमळतं डोक्यात, कधी कधी हे पण येतं, त्याच्यामुळे पुढे माहीत नाही काय होईल ते.
आणि ठीक आहे, तर हा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या न्यू ब्लॉगमध्ये, तोपर्यंत खुश राहा आणि मस्त राहा. Bye bye.